नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला अशी एक खरी आणि थरकाप उडवणारी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्यचकित वाटेल. तर ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता म्हणजे amitbhanushali याचा एकेकाळी चेहरा जळाला होता आणि त्याने त्याचा त्यात आवाजही गमावला होता. तर त्याची ही गोष्ट खूप प्रेरणादायक आहे आणि चला तर आपण ऐकूया नेमकं काय घडलं होतं त्याच्यासोबत.
तो एक सामान्य दिवस होता, पण एका क्षणात सगळं बदललं. घरात गॅसच्या अपघातामुळे अमित भानुशालीचा चेहरा जळाला. काही दिवसांत त्याला ताप भरला आणि मग त्याचा आवाज गेला. अभिनय करणारा अभिनेता, पण आवाज हरवलेला, ही कल्पनाच किती त्रासदायक आहे ना? डॉक्टरांच्या थेरपीने, कुटुंबाच्या साथीनं आणि स्वतःच्या हिमतीने त्याने पुन्हा आवाज मिळवला. आणि आज तो परत काम करतोय आत्मविश्वासाने. ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते, संकट कितीही मोठं असो, धीर न गमावता लढा दिला तर विजय मिळतोच. तुम्हाला अशीच प्रेरणादायक माहिती पाहायला आवडते का? तर माझ्या चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि हो, तुम्हाला अर्जुनबद्दल, या स्टोरीबद्दल काय वाटत असेल तर कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.